इगतपुरी तालुक्यातील वासळी कचरवाडी परिसरातील मांडवा कडा येथे दुपारी तीनच्या सुमारास जंगलाला लागलेल्या भीषण आगीत शेतकरी रामकृष्ण गणपत कचरे यांचं घर पूर्णतः जळून खाक झाले. आग लागल्याच्या वेळी कुटुंबातील व्यक्ती मजुरीसाठी बाहेरगावी गेले होते. आगीने घराला वेढल्यानं घरातील सारा संसार जळून खाक झालाय. या कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र उष्णतेच्या झळा वाढत असताना आगीच्या घटनांनी चिंता वाढवली असून प्रशासनानं तात्काळ मदतीची पावले उचलावीत अशी मागणी होत आहे. या घटनेनंतर प्रभुनयन फाउंडेशन अंधेरीचे संस्थापक अध्यक्ष आनंद मवानी यांनी तात्काळ मदतीचा हात पुढे केला असून एक हात मदतीचा या उपक्रमातून चोवीस तासांच्या आत जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं आहे. त्यामुळं हतबल झालेल्या कुटुंबाला काहीसा दिलासा मिळाला आहे. प्रतिनिधी Shantaram Bhange, M H Marathi, Igatpuri, Nashik.
इथं तीस एक वर्ष झाले आम्ही राहतोय आणि आमची वस्तीच इथे आहे. आम्हाला काही नसल्यामुळे आणि आम्ही काही नाही म्हणजे आम्ही बऱ्याच दिवसापासून इथं राहतोय आणि मजुरीसाठी गेलो होतो बाहेर. अचानक तीन वाजता आग लागली. तीन वाजता आग लागल्यानंतर मग हे वीज पाहिल्यानंतर आलो धावपळ, तिकडून इकडून आले असे काही सांगता येणार नाही कोणाला लावलं कोणाला नाही.
कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी इगतपुरी तालुक्यामध्ये असलेला माझं हे वासाळी गाव. या वासाळी गावामध्ये मांडवकडा ही जी वस्ती आहे, या वस्तीमध्ये राहणारे रामकिशन गणपत कचरे हे कुटुंब गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून इथे राहत आहे. इगतपुरी तालुक्याची जी ओळख आहे ती एक निसर्ग सौंदर्याने नटलेला असा तालुका आहे, ज्याला चेरापुंजी म्हटलं जातं. परंतु या निसर्गाने नटलेल्या तालुक्याला अनेक वर्षापासून एक मोठं या ठिकाणी घटना जी घडते आहे ती घटना अशी आहे की या ठिकाणी असलेले जे जंगल आहे, जी या तालुक्याची ओळख आहे, त्या जंगलाला आग लावायचा जो प्रकार अनेक वर्षापासून चालू आहे, ते यावर्षी पण मोठ्या प्रमाणात जंगल जळण्याचा प्रकार या तालुक्यामध्ये चालू आहे आणि तोच एक प्रकार काल या ठिकाणी घडलेला आहे. या लोकवस्तीमध्ये राहणारे हे जे काही कचरे परिवार आहे, या परिवार हे गरीब परिवार आहे. शेतमजूर असलेला असा हा हे कुटुंब मजुरीसाठी इतरत्र गेल्यानंतर जी जंगलाला आग लागली ती आग यांच्या घरापर्यंत आली आणि त्यांचं राहतं घर जे आहे ते अतिशय या आगी आगीमध्ये जळून खाक झालेलं आहे. त्यांच्या जीवनावश्यक वस्तू असतील, त्यांची जनावरे असतील, ती या ठिकाणी कशी तरी आजूबाजूच्या लोकांनी त्यांचं प्राण वाचवलं. नाही तर या ठिकाणी जी जनावरे आहेत त्याच्यामध्ये गायी असतील किंवा बैल असतील, ही जी त्यांची शेतीची जनावरे होती ही सुद्धा जळालेली असती. आणि अशा पद्धतीनं ही जे काय आग लावणारी लोकं आहे यांना कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे, यांचा शोध घेतला पाहिजे आणि या गरीब कुटुंबाला सुद्धा शासनाने मदत केली पाहिजे, अशी एवढीशी मागणी आपण ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही करत आहोत. काल या ठिकाणी जी घटना घडली, या घटनेमध्ये जंगलाला आग लागल्यामुळे ज्या कुटुंबाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यांचं घर जळून गेलेलं, त्यांच्या जीवनावश्यक ज्या वस्तू होत्या त्या जळून गेलेल्या आहेत. अशा घटना घडल्यानंतर एक गरीब कुटुंबासाठी धावून येणारे जे का प्रभुनयन फाउंडेशन मुंबई आहे, यांचे अध्यक्ष आनंद मवानी साहेब आणि त्यांचे सहकारी राजू देवगाव सर, हे सगळी मंडळी एका दिवसामध्ये म्हणजे चोवीस तासाच्या आत सगळे काय जीवन आवश्यक वस्तू त्यांनी या ठिकाणी आणून दिल्या आणि या गरीब कुटुंबाला एक चांगली मदत त्यांनी केलेली आहे. आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं आणि समजा ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार व्यक्त.